स्टेजवर एवढे सगळ्यांचं जर नाव घेत गेलो तर वेळ संपून जाईल आणि आपल्याला वेळच राहणार नाही. त्यामुळे स्टेजवर सर्व आदरणीय नेते, खासदार शृंगारे साहेब नवरदेव राहण्याची शक्यता दाट आहे, म्हणून शृंगारे साहेबांचं नाव घेतो. माझे नेते बालाजीराव काकडे हे इथं संपर्क प्रमुख आहे, त्यांचं नाव घेतो, ते बंधनकारक आहे. बाकी भाजपवाल्याचं नाही घातलं तर ते रुसणार नाही. इलेक्शन त्यांच्या घरी आहे. राष्ट्रवादीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते. आता आनंद याचा वाटला की गोपाळराव पाटील इथं बसले, 75-80च्या वर त्यांचं वय आहे, माझं 65च्या वर वय आहे आणि मी मनाशी ठरवलेलं आहे, गृहस्थाश्रम संपला, आता संन्यास आश्रमाकडे निघालोय. 40 आणीबाणीपासून काम करतोय. ही माझ्या आयुष्याची शेवटची निवडणूक, शेवटचं वर्ष आहे 2024. तरी का करतोय ही निवडणूक? कशासाठी मी काम करतोय? राम मंदिर बांधावं म्हणून, खासदार शृंगारे साहेब खासदार व्हावे म्हणून, मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून नाही. मी यासाठी करतोय की माझं भविष्य सुरक्षित राहावं, माझा नातू या देशामध्ये सुरक्षित राहावा. हा देश इतक्या मजबूत माणसाच्या हातामध्ये असला पाहिजे की बाजूच्या देशाचे डोळे वटारण्याची ताकद असली पाहिजे. अशा माणसाच्या हातामध्ये देश देण्यासाठी आपण पाहिलं. गेल्या 2014च्या पूर्वी पाहिलं असेल, ओवैसी सारखा एक माणूस हैदराबादमध्ये उभा टाकतो आणि म्हणून सांगतो, 15 मिनिटं पोलीस बाजूला काढा, 5 मिनिटामध्ये मी या हिंदुस्थानचं कत्लेआम करतो. त्याचं तोंड बंद करण्याची ताकद फक्त आणि फक्त मोदी आणि अमित शहामध्ये आहे. यासाठी त्यांचं उत्तर प्रदेश, बिहारमध्ये घरामध्ये मशीन गन ठेवून बंदुकीच्या जीवावर, मुलायम सिंग असेल, लालू असेल, बंदुकीच्या आणि मशीन गनच्या जीवावर राज्य करू लागत होते. तिथं योगी आदित्यनाथनं बुलडोजर लावून रस्त्यावर आणलं. यासाठी मी प्रचार करतोय की तुम्ही पाहिलं असेल 2014 पूर्वी मुंबईमध्ये अतिरेकी घुसले, ताज हॉटेलमध्ये घुसले, ते ओलीस ठेवलं, 2 दिवस देशाला सतवलं. इतकं लेवळ सरकार काँग्रेसचं होतं. त्याच्या विरोधात पाकिस्तान पाक व्याप्त काश्मीरमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक करून त्यांना नेस्तनाबूत करण्याची ताकद फक्त आणि फक्त मोदीमध्ये आहे. म्हणून मी यासाठी काम करतो. मी जेव्हा पाहतो, आता तुम्ही रशियाचं युद्ध पाहत असाल, गाझापट्टीतलं युद्ध पाहत असाल, लेकरं घेऊन पळायला लागलेले, कुणी कुठं लपायला लागलेले, कुठं बॉम्ब पडेल माहित नाही, हॉस्पिटलवर पडेल का शाळेत पडेल माहित नाही. आणि अशा वेळेस देश सुरक्षित ठेवायचा असेल तर एकमेव पुढला काळ आपल्याला जर ठेवायचा असेल तर त्याला एकमेव कारण आहे. काय केलं मोदींनी? आता हे महिला भगिनी इथं बुरखा घालून बसल्या. देशातल्या महिलेला 70 वर्ष या ठिकाणी या देशात काँग्रेसने मुसलमानाला कधी हिंदुस्थानी होऊच दिलं नाही. क्या होना, हम पांच बीवी करना सकते, करो. हम 10 बच्चे होना, करो, वोट हमारे को दो.
28% असलेल्या ह्या समाजाला या काँग्रेसनं मुसलमानाला कधी हिंदुस्थानी होऊन दिलं नाही. आज 22%. जाऊन बघा, डॉक्टर 22% आहेत का? नाही. कलेक्टर 22% आहेत का? नाही. शिक्षणात आहेत का? नाही. क्या कर रहा मंटू? सेंटरिंग ठोक रहा. क्या कर रहा? पंक्चर निकाल रहा. या देशाला समाजामध्ये, समाजापासून विभक्त ठेवून मुसलमान ह्या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये खांद्याला खांदा लावून आपल्यासोबत चाललेला आहे, तो हिंदुस्थानी आहे. त्याला एकदा हिंदुस्थानी करण्याचं काम आपण केलेलं आहे. कोण केलं राष्ट्रपती? आम्ही केलं. मुसलमानाचा विरोध नाही, पण इथं मुसलमान पाकिस्तान जिंकल्यावर इथं फटाकड्या वाजवणाऱ्याच्या कानशिला करण्याचं ताकद आम्हाला बाळासाहेबांनी सांगवली आहे ती. आता आम्हाला सांगतात आम्ही गद्दार. अरे गद्दार तुम्ही उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे तुम्ही गद्दार. का गद्दार? मोदीचं पोस्टर लावून मतं घेतले, निवडून आलो आणि रात्रीतून बापाला पण मुख्यमंत्री, पोराला मंत्री दोघं बी एकाच दिवशी. त्याच्यासाठी तुम्ही आमची करता काय? इथं सचिन देशमुखला तिकीट दिलं का? आप्पाचं तिकीट कटवलं? कोण दिलेला? अरे गद्दार, तिथल्या शिवसैनिकाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून रात्रीतून शिवसेना विकण्याचं काम केलं असेल तर उद्धव ठाकरेंनी केलंय, म्हणून ते गद्दार आहे. म्हणून निवडणूक आयोगानं असेल आणि परवा त्यांनी दिलेला निकाल असेल, लोकशाहीमध्ये डोके मोजले जातात, मेजॉरिटी कॅरीज the law. 40 वर्ष वकिली करतोय. एक सांगतो, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. लोकशाही मार्गाने निवडून आलेले आमदार जास्तीत जास्त 50 पैकी 40 फुटले आणि त्यांनी सांगितलं, बाबा या चोरासंग आम्हाला नको, त्या इंदिरा गांधी संघ, सोनिया गांधी संघ आम्हाला नको आणि आपण चांगलं करू, ज्या मोदीच्या नावाला आपण निवडून आलो त्यांच्यासोबत जाऊ. नग म्हणजे बापाचं मंत्रीपद जाते, मुख्यमंत्रीपद जाते, घरात जाऊन बसणारे, 4 वर्ष घरात बसणारे बाळासाहेबांच्या सोबत राहू शकत नाही. धर्मानं सुपुत्राचा आणि कर्मानं सुपुत्र एक आहे. अनाथाचा नाथ एकनाथ हे आयुष्यात बघितलंय. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आदरणीय बालाजीराव काकडे ठाण्याचे नगरसेवक राहिलेले, त्यांचे दूत म्हणून इथे येतात, त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसैनिक कसलाही आडपडदा, माझा आमदार आम्हाला कसं वागले, अभिमन्यू कसं वागले हेही सोडून फक्त माझ्या लेकाची सुरक्षितता, माझ्या नातवाची सुरक्षितता. आम्हाला नियोजन मंडळात घेतलं का? नाही घेतलं. आम्हाला पुण्या यादीत घेतलं का? नाही घेतलं. नाही घेतलं, गरज नाही. मला माझा देश सुरक्षित पाहिजे आणि देश सुरक्षित पाहिजे तर फक्त आणि फक्त मोदी करू शकतो. म्हणून भाजप सेना एकत्र पुढे काम करूया. हे शृंगारे साहेबांची निवडणूक नाही, हे मोदीची निवडणूक नाही, माझ्या समाजाच्या, माझ्या मुलाच्या सुरक्षिततेसाठी, माझ्या कुटुंबासाठी ही भाजप सेना युतीच्या पाठीमागे राहणार आहे, असं आपण सर्वजण प्रतिज्ञा करूया आणि कामाला लागूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.